नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा आलेलो आहे पुसद बैल बाजारमध्ये आणि बघू मग आज आपल्याला अ, किती व्हिडिओ घेता येतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपल्याला गाय घ्यायची आहे, त्या कारणानं व्हिडिओ कमीच येतील, तर अ, तरीही शक्य होईल तेवढे व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मग.
दे बच्चे. पता नहीं क्या पानी नहीं कर देख तेरे दिल से अगर होगा
चॅनल किंमत किती?
दस ग्यारह मारू
बस बयालीस.
और मारू क्या बोलते
फोन पे चलते आपण काय बी चलते मंगरात का?
बेचाळीस सांगायला दोन्ही वासरायचे अवधा काय.
अवधात आहे का दोन्ही बी?
हो, एक जूट एक कलर.
हो का? बेचाळीस हजार किंमत.
हो.
बरं.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्ती करून टाकू.
व्यवहारात कमी जास्त होईल नाही का?
हो, कोणाला ध्यानात आले तर व्यवहारात कमी जास्ती करून टाकू.
बरं, ठीक आहे. एक सिक्का एक न- एक रंगी घेऊ जोडी आहे आणि बेचाळीस हजार किंमत सांगतायत. व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होईल. ठीक आहे दादा. तर मित्रांनो, आजच्या बाजारमध्ये अं, मोहसिनभाईकडे अशा प्रकारची अवदात वासराची जोडी आहे. गावरान, दोन्ही धामण्या रंगामध्ये सुंदर अशी अवदात वासरं आहे. हातापायाला चांगली वासरं आहे आणि किंमत सांगितली मोहसिनभाईंनी वासराची बेचाळीस हजार रुपये. व्यवहारात आल्यानंतर किमतीमध्ये काही कमी जास्त होऊ शकतं. आणि सोबतच त्यांच्याकडे ही लाल रंगामधली आणखी एक जोडी आहे आणि एक पांढरा बैल आहे. काही बैल त्यांच्या आजच्या बाजारमधले विक्री झालेले आहेत. मोहसिनभाईचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे. जर आपल्याला याच्यापैकी कुठली जोडी घ्यायची असेल किंवा मग त्यांच्याकडे आणखी जोड्या अवेलेबल असतात घरी, तर आपण त्यांच्या या मोबाईल नंबरवर त्यांना संपर्क साधून अशा प्रकारच्या जोडीचा व्यवहार करू शकता. शिवाय त्यांची दावण आर्णी बैलबाजार, उमरखेड बैलबाजार आणि दिग्रस बैलबाजार या बाजारामध्ये असतेच.
तर बघू आणखी अधिक किती बैल आपल्याला घेता येतील ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. पण आज आपल्याला जायचं होतं म्हणजे गाय घ्यायची होती बाजारमध्ये. जर बाजारमध्ये गाय जर आपल्याला भेटली चांगली तर बाजारमध्ये घेऊ, नाहीतर आपण एक गाय पाहिलेली आहे, ती गाय घ्यायला आपण जाणार आहोत. तर बघू काय होतं ते. तर मित्रांनो, याच्यानंतर समोर एक दावण दिसत आहे, तर त्या बैलाच्या किंमत वगैरे विचारून पाहू आपण काय म्हणतायत ते. आणि जो काय म्हणता जोडीचं त्या बैलाचे काय सांगता? पैतीस.
दोन साठ.
आपका नाम क्या भाई? नाम क्या आपका? फरहान कुरैशी. जोड़ी की क्या बोल रहे? साठ हजार. ठीक है. नंबर बता ना फिर.
ब्याण्णव छब्बीस बहात्तर पच्चीस सत्तावीस.
ब्याण्णव छब्बीस बहात्तर पच्चीस सत्तावीस. ठीक आहे. समोर आल्यानंतर बाजारमध्ये आणखी एक सुंदर दावण आपल्याला पाहायला भेटलेली आहे. पाहू शकता, सुंदर वासर आहे लाल रंगामधले, दोन्ही सारखेच. तर आज या काका दादाकडे आपण पहिली वेळ आलेलो आहोत. बघू काय सांगतायत या जोडीचे. तर बघा व्हिडिओ कंटिन्यू. नमस्कार भाऊ. दादा, मग हे जोडी आपली कशी आहे दाती?
अवधा दोन दात.
ते दोन दात आहे का?
हो, पलीकडला हो दात चालू पट्टे.
पलीकडचा अलीकडला लावतात, कामाला चालू आहेत. बरं, काय किंमत होती त्याची?
पंचावन्न सांगितली,
पंचावन्न सांगायची किंमत. बरं, कमी जास्त होईल नाही का व्यवहारात आल्यावर?
करू कमी जास्त.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा दादा मग.
पंच्याण्णव सत्तावीस सत्त्याण्णव एकोणपन्नास त्रेपन्न.
पंच्याण्णव सत्तावीस सत्त्याण्णव एकोणपन्नास त्रेपन्न. तर आप आजच्या बाजारमध्ये आपल्याकडे बैल किती आहे?
पाच बैल आहे.
पाच आहे का? मग हे जोडी कसं काय?
जोडी पन्नास मध्ये सोडली.
हो का? दाती कशी काय? चार चार दात का? बरं, या बैलाचं काय सांगता मग?
हां, यायचं बावीस सांगितलं.
या बैलाची किंमत काय सांगता? बावीस सांगितली का? जोडी दाती चार चार नाही का? कामाला कशी आहे जोडी? बरं, आपलं नाव आणि एकदा गाव सांगून द्या.
सुभाष गोपाळ राठोड लेवा.
लेवा. मोबाईल नंबर
पंच्याण्णव सत्तावीस सत्त्याण्णव पन्नास त्रेपन्न.
पंच्याण्णव सत्तावीस सत्त्याण्णव एकोणपन्नास त्रेपन्न. ठीक आहे, धन्यवाद दादा.
सारखं पाहिजे.
मग तो भाऊ, आज किती म्हशी आणल्या?
स्वप्नील भाऊ, पाच म्हशी आहेत भाऊ.
पाच आहेत नाही का?
हो.
काय म्हणते पहिल्या म्हशीचं कसं काय?
हिचे पंचावन्न हजार रुपये किंमत आहे.
पण
पाच लिटर दूध आहे हिला, खालं वगैरे.
खाली वगार आहे.
हो.
आणि किती येतातली आहे?
हे दुसऱ्या इथंच आहे दादा.
दुसरी येतातली आहे नाही का?
हो.
पंचावन्न किंमत सांगा लागल्या, पाच लिटर दूध.
हो हो.
बरं, हे दोन नंबरची
हिचे पासष्ट हजार रुपये सांगायलो, गाभण आहे.
गाभण आहे नाही का?
हो.
बरं, हे तीन नंबरची जनलेली आहे वाटते.
हो, तिला सात लिटर दूध आहे.
हां,
तिची किंमत साठ हजार रुपये.
सात लिटर दूध आहे तिला एका टाईमचं नाही का?
हो, दुही टाईमचं.
दोन टाईमचं.
हो.
आणि खाली काय वगैरे का आल्या?
वगार आहे.
बरं, अच्छा, तीन नंबरची,
चौथ्या नंबर.
चौथ्या नंबरची.
ते सहा दात वगार आहे. टाईम आहे तिला आठ दिवस जणायला.
हां हां,
तिची किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला,
हो, कमी जास्त होईल.
किमतीत कमी जास्त होईल नाही का? आणि ते शेवटची आहे ती?
तिला सात लिटर दूध आहे भाऊ.
हां हां,
खालं वगार आहे. तिची किंमत पासष्ट हजार रुपये आहे.
किंमत पासष्ट हजार सांगायला.
हो, कमी जास्त होईल.
बरं, ठीक आहे. एक मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस.
हा.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
ठीक. ते आमच्या मामाचा व्हिडिओ घे. तो मामू खडराव आगे इथं.
मामू राहते ना, आओ ना. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पुसद बैल बाजारमधला व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण आता जाणार आहोत पोहरागड या ठिकाणी. तर समोर जे व्हिडिओमध्ये पाहत आहेत ती गाय आपण पोहरागडवरून खरेदी केलेली आहे. आणि या आपण गाय कशा प्रकारे खरेदी केली, काय किमतीमध्ये खरेदी केली, ते सर्व गोष्टी पाहण्यासाठी आपल्याला पुढचा व्हिडिओ पाहावा लागेल. तर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला जो येणारा व्हिडिओ आहे तो नक्की बघा. त्या ठिकाणच्या सुंदर असं देशी गोवंश तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या गाईचं सविस्तर माहिती दिली जाईल. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.